नमस्कार. आज दिनांक 24 सप्टेंबर 2024. तंजावरचे द्रष्टे राज्यकर्ते सरफोजी राजे द्वितीय यांची 247वी जयंती. त्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर करत आहोत. द्रष्ट्या राज्यकर्त्याला त्रिवार वंदन. तंजावर एक यक्षनगरी, कावेरीच्या खोऱ्यात वसलेली या चिमुकलं संस्थान आहे. अगदी व्यंकोजी राजांनी 1676मध्ये आपली राजधानी बंगळुरूहून तंजावरला हलवली. तेव्हापासून ते 1856पर्यंत म्हणजे जवळजवळ 180 वर्ष तंजावरला भोसले घराण्याची सत्ता होती. या काळात तंजावरला प्रचंड मोठी प्रगती झालेली आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रात घोड्यांच्या टापांचे आवाज होते, तलवारीचे खणखणाट होते, त्या काळात तंजावरला नृत्याचे पदसंकार उमटत होते, संगीताच्या मैफिली झडत होत्या आणि वाङ्मयाच्या सर्व शाखा विकसित झालेल्या होत्या. मराठी नाटक, मराठी संस्कृती तिथे रुजत होती. महाराष्ट्रापासून शेकडो योजने दूर मराठी संस्कृती निश्चित असा आकार घेत होती. ही नक्कीच विस्मयचकित करणारी बाब आणि याचं सारं श्रेय जातं तंजावरच्या मराठी राज्यकर्त्यांकडे. तंजावरचे मराठी राज्यकर्ते स्वतः प्रतिभाशाली होते, प्रतिभावंतांचे, कलावंतांचे आश्रयदाते होते. त्यांनी या काळात प्रचंड मोठी प्रगती ह्या सर्वच क्षेत्रात केलेली आहे आणि त्याचं महत्त्वाचं श्रेय जे आहे ते सरफोजीराजे द्वितीय यांच्याकडे जातं. सरफोजी राजांचा जन्म 24 सप्टेंबर 1777 रोजी झाला. तुळजेंद्रराजे भोसले, तुळजेंद्रराजे दुसरे, त्यांना अपत्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी विठोजी भोसले यांच्या वंशातले सरफोजी राजांना दत्तक घेतलं 23 जानेवारी 1787. तुळजेंद्र राजांनी त्यांचे जे मित्र होते डच मिशनरी श्वार्ट्झ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना शिक्षण दिलं. सर्फोजीराजांचं शिक्षण चेन्नई आजचं, पूर्वीचं मद्रास, तिथल्या मिशनरी स्कूलमध्ये झालं. याशिवाय सरफोजी राजांना संस्कृत, मराठी शिकवण्यासाठी त्या त्या विषयातले पंडितही त्यांनी नेमलेले होते. या सरफोजी राजांचं राज्यारोहण जे झालं ते 1798मध्ये. एकूण 34 वर्ष त्यांची कारकीर्द आहे. अतिशय शांततेची त्यांची कारकीर्द झालेली आहे आणि ही आपली शांततेची कारकीर्द त्यांनी सरस्वतीच्या चरणी रुजू केलेली आपल्याला दिसून येते. सरफोजी राजांचं खरं स्मारक जे आहे ते त्यांनी नावारूपाला आणलेलं आशिया खंडातलं सर्वात मोठं ग्रंथालय सरस्वती महाल आणि पेरिय कोविल म्हणजे मोठं मंदिर, म्हणजे तंजावरचं जे बृहदीश्वराचं मंदिर आहे त्या मंदिराच्या प्रांगणात भिंतीवर त्यांनी मराठी रियासत कोरून घेतलेली आहे. दगडांना सुद्धा त्यांनी बोलायला लावलेलं आहे आणि मराठी रियासत अजरामर केली. सरफोजी राजांनी नाट्य, चित्र, कला याची तर त्यांना आवड होतीच, पण याशिवाय घोड्याच्या शर्यती, बैलांच्या झुंजी, रथांच्या शर्यती, ग्रंथसंग्रह, नाणेसंग्रह, चित्रसंग्रह या सर्व गोष्टींचं त्यांना ज्ञान होतं. संगीत, नृत्य, नाट्य, विज्ञान, वैद्यकशास्त्र यात त्यांना विशेष रुची होती असं आपल्याला दिसून येतं. बहुभाषिक होते राजे. त्यांना जर्मन, फ्रेंच, लॅटिन, इंग्रजी, तेलुगू, तमिळ या भाषा अवगत होत्या. म्हणजे बहुभाषिक, बहुआयामी असं हे व्यक्तिमत्व होतं. वाङ्मयाची अलोट अशी सेवा त्यांनी केलेली आहे. त्यांनी स्वतःही ग्रंथलेखन केलेलं आहे. त्यांच्या दरबारी कवींनी पण ग्रंथलेखन केलेलं आहे. विरूपाक्ष कवी यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलंय की सरफोजी राजांच्या प्रेरणेवरून आणि आज्ञेवरून आम्ही हे लिखाण करतो आहोत. आणि आणखीन एक ओळ आहे बघा त्याच्यात की शरफेंद्र राजांच्या शाळेमध्ये शिकून आम्ही ज्ञान मिळवलं आणि त्यातून आम्ही ही ग्रंथसंपदा निर्माण केली.
स्वतः राजांनी आख्यान काव्य लिहिलेली आहेत, पौराणिक कथांवर आधारित नाटकं लिहिलेली आहेत. त्यामध्ये त्यांचं जे नाटक आहे सुभद्रा कल्याण नाटक, हे तेलुगू लिपीत आहे आणि ताडपत्रावर लिहिलेलं आहे. तंजावरच्या सरस्वती महाल ग्रंथालयामध्ये आपल्याला ताडपत्रावर लिहिलेली अनेक नाटकं बघायला मिळतात. ताडपत्र म्हणजे अशा छोट्या छोट्या पट्ट्या आहेत आणि त्या पट्ट्या अशा गुंडाळ्या गुंडाळ्या करून ठेवलेल्या आहेत. आणि त्या म्हणजे काही नाटकं तर अशी आहेत तिथं की नाटक मराठीत आहे पण लिपी जी आहे ती तमिळ आहे, कारण काम करणारा जो नटसंच होता तो सगळा तमिळ आहे, त्यामुळे त्यांना ते वाचता यावं म्हणून लिपी त्यांनी तमिळ ठेवलेली आहे. याशिवाय त्यांनी गंगा विश्वेश्वर परिणय, मोहिनी महेश परिणय ही नाटकं लिहिली. देवेंद्र कोरवंजी हे त्यांचं एक वैशिष्ट्यपूर्ण नाटक आहे सरफोजी राजांचं. कोरवंजी हा एक नाटकाचा कर्नाटकातला फार वेगळा असा प्रकार आहे. तर देवेंद्र कोरवंजी हे जे नाटक आहे त्यात भूगोलाचं ज्ञान त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे पृथ्वीची गती, दिवस आणि रात्र कसे होतात, पृथ्वीवरचे सगळे खंड, सूर्यमालेची माहिती ही सगळी त्यामध्ये आलेली आपल्याला दिसून येते. आणि ही जी नाटकं आहेत ती 1 अंकी, 2 अंकी, 5, 4 अंकी अशी आहेत. आणि नाटकाचं तंत्र बरंचसं विकसित झालेलं होतं. ही सगळी नाटकं जी आहेत ती परफॉर्मिंग आर्ट आहे, सादर केली जात होती रंगभूमीवर. आणि 2 अंकांमधल्या घटना नाट्याअंतर्गत नाटक दाखवून ते सादर करत होते. म्हणजे याशिवाय त्यांनी जी वाङ्मय रचना केली त्या वाङ्मय रचना त्यांनी त्यामध्ये आर्या, दिंडी, ओव्या, छंद, लावणी, दोहा, गोपीगीतं ही जी आहेत त्या प्रबंधामध्ये त्यांनी ह्या रचना केलेल्या आहेत. त्यांच्या सगळ्या ह्या रचना ज्या आहेत त्या नाट्य, नृत्य आणि संगीतमय अशा आहेत. आणि मराठ्यांचा इतिहास या पेरिय कोविलवर कोरून त्यांनी मराठ्यांचा इतिहास अजरामर केलेला आहे. या नाट्यकलेबरोबरच संगीत आणि नृत्यालाही त्यांनी आश्रय दिलेला आहे. ते स्वतःही त्याचे चांगले जाणकार होते. सरफोजी राजांचा काळ हा संगीताचा सुवर्ण काळ मानला जातो. या कर्नाटक संगीताला विकसित कलेचा दर्जा तंजावरच्या राज्यकर्त्यांनी दिलाय. सरफोजी राजांचे दरबारी त्यागराज कवी, श्यामशास्त्री, मुथुस्वामी दीक्षितार ह्या तिघांनी गाजवला. हे त्याचे दरबारी गायक होते.
आणि आज सुद्धा तंजावरला त्यागराजाच्या संदर्भात स्मरणात तिरुवारूरला संगीत मैफिल आयोजित केली जाते 6 जानेवारीला. आणि त्या संगीत मैफिलीमध्ये आपली सेवा रुजू करणं हे फार मोठं बहुमान आज सुद्धा समजला जातो. त्याचबरोबर पाश्चिमात्य संगीताची ओळख व्हावी आपल्या दरबारातल्या लोकांना, आपल्या रयतेला, म्हणून त्यांनी तंजावर बँडची स्थापना केलेली आहे. पाश्चिमात्य संगीतकारांची नियुक्ती आपल्या दरबारामध्ये केलेली आहे आणि पाश्चिमात्यांना आपलं हिंदुस्थानी संगीत समजावं म्हणून हिंदुस्थानी राग आणि बंदिशी या इंग्लिश नोटेशनमध्ये बसवून घेतल्या आणि हेच त्यांची कल्पकता, हीच त्यांचं चातुर्य नृत्यातून सुद्धा आपल्याला दिसून येतं. या नृत्य रचनेमध्ये त्यांनी 18 गुच्छ केलेले आहेत. 18 गुच्छ म्हणजे निरूपण आहे आणि हे 18 निरूपण जी आहे ती एक 18 विविध रागांमधून त्यांनी एक कथासूत्र गुंफलेलं आहे. म्हणजे त्यांची कल्पना चातुर्य बघा किती आहे. ज्याप्रमाणे शिक्षण नृत्याकडे लक्ष दिलं त्याचप्रमाणे त्यांनी शिक्षणाकडेही लक्ष दिलेलं आहे. या शिक्षण देण्यासाठी त्यांनी छत्रांना जोडून शाळा सुरू केलेल्या आहेत, इंग्रजी शाळा सुरू केलेल्या आहेत. इंग्रजी भाषेतून शिक्षण देण्यासाठी पाश्चात्य शिक्षक जे आहेत त्यांची नियुक्ती केलेली आहे. आणि काळाची पावलं ओळखून त्यांनी त्या काळामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली आणि या मुलींच्या शाळेमध्ये त्यांनी स्त्री शिक्षिका ज्या आहेत त्या स्त्री शिक्षकांची नेमणूक केलेली आपल्याला दिसून येते. या शाळांमधून त्यांनी विज्ञान, वेदशास्त्र, खगोलशास्त्र, संगीत, शिल्पकला या विविध विषयांचं अध्यापन सुरू केलेलं आहे. या शिक्षणाचा त्यांचा वेळ, तसंच त्यांना ग्रंथ संग्रहित करण्याचं, ग्रंथ वाचनाचंही खूप वेळ होतं, खूप आवड होती. आणि त्यांनी काय अनेक ठिकाणाहून ग्रंथ आणले, ते जतन करून ठेवलेले आहेत या सरस्वती महाल ग्रंथालयात. त्यांना यात्रेची आवड होती, ते धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांनी काशी, प्रयाग या ठिकाणच्या यात्रा केल्या आणि यात्रेहून परत आल्यावर त्रिस्थळी यात्रेच्या लावण्या ज्या आहेत त्या त्रिस्थळी यात्रेच्या लावण्या त्यांनी रचलेल्या आहेत. याच ग्रंथालयात बघा त्यांनी नवविद्या कलानिधी नावाचा छापखाना सुरू केलेला आहे. म्हणजे जे ग्रंथ आपण आणले त्याच्या प्रती तयार व्हायला पाहिजेत, त्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत. आणि एकदा तरी त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की एक पुस्तक विक्रेता त्यांच्याकडे आलेला होता. ते ग्रंथ विकत घेण्यासाठी तेवढा निधी त्यांच्याकडे नव्हता. तेव्हा राजांनी आपल्या गळ्यातला रत्नहार काढून त्याला दिला आणि ते पुस्तकं विकत घेतली, ते ग्रंथ. म्हणजे त्यांच्या ग्रंथ, म्हणून मी मगाशी जे म्हटलं की सरस्वती महाल ग्रंथालय हे राजांचं खरं स्मारक आहे. आणि या ग्रंथालयाच्या समोर राजाचा संगमरवरी पांढरा शुभ्र एक पायघोळ झगा घातलेला असा पुतळा आहे. डोक्यावर पॅगोडा टाईप हॅट आहे आणि हात नमस्कार मुद्रेत आहे. जणू काही हा राजा शारदेच्या समोर नम्र झालेला आहे. या शिक्षणाबरोबर, पुस्तकाच्या ग्रंथ संग्रहाबरोबरच त्यांना वैद्यकशास्त्रातही फार मोठी गती होती. वैद्यकशास्त्राच्या अभ्यासासाठी, त्याच्या संशोधनासाठी त्यांनी धन्वंतरी महालाची स्थापना केली. त्यामध्ये मानवी रुग्ण आणि प्राणी दोघांवरही औषध उपचार केले जात होते. याशिवाय निरनिराळे जे आजार आहेत त्या सगळ्या आजारांवर तिथं औषध उपचार दिले जात होते. आयुर्वेद, युनानी आणि मॉडर्न वैद्यक ज्याला आपण म्हणतो मेडिसिन, तर त्यामध्येही त्यांनी मोठ्या प्रमाणावर संशोधन केलेलं आपल्याला दिसून येतं. त्यांनी रुग्णांवर जे काही उपचार केले त्याचे कागदपत्र आज सुद्धा तंजावरला जतन करून ठेवलेले आहेत आणि कशा प्रकारची ट्रीटमेंट दिली जायची, कोणत्या प्रकारचे आजार होते हे सांगणारा त्यांचा एक ग्रंथ तिथं उपलब्ध आहे. शरफेंद्र वैद्य मुरईगल असं त्याचं नाव आहे. यात विविध आजारांवर केल्या जाणाऱ्या उपाययोजना त्यांनी सांगितलेल्या आहेत. राजांना स्वतःला नेत्रचिकित्सेत फार रस होता. मोतीबिंदूंची ऑपरेशन त्यांनी, शस्त्रक्रिया त्यांनी स्वतः केलेल्या आहेत. त्याचं पुस्तक तिथे आपल्याला बघायला मिळतं की शस्त्रक्रिया ज्यांच्यावर केल्या त्या रुग्णांची सगळी केस स्टडी आहे, त्यासाठी वापरलेली कोणती इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्या सगळ्याची माहिती त्या ग्रंथामध्ये आलेली आहे. या धन्वंतरी महालामध्ये बघा, औषध, बालरोग, लहान मुलांचं आरोग्य, नेत्ररोग, वातरोग, क्षयरोग, कर्करोग आणि आपले सर्वसाधारण होणारे आजार, सर्दी, खोकला, पडसं, डायरिया या सगळ्यांवर कशा प्रकारचे उपचार केले जात होते याची माहिती मिळते. धन्वंतरी महालामधून किंवा त्यांचे जे छत्रम त्यांनी स्थापन केलेले होते, तंजावरच्या राज्यकर्त्यांनी आपल्या पत्नींच्या स्मरणार्थ छत्रम स्थापन केलेली आहे, तसं राजांनी, सरफोजी राजांनी पण केलेली आहे. आणि ह्या छत्रममधून समजा तिथे एखादा छत्रम म्हणजे आपल्याकडच्या धर्मशाळा, पण त्या फार प्रगत आहेत, तर तिथं त्या छत्रममध्ये जर एखादा यात्रेकरू आजारी पडला तर त्याच्या औषध उपचाराची मोफत व्यवस्था केलेली होती. एखादी स्त्री समजा तिथं बाळंत झाली तर तिचं आणि तिच्या बाळाची 3 महिने काळजी मोफत घेतली जायची. हे छत्रमचं कार्य आहे आणि हे आज सुद्धा तंजावरला मला स्वतःलाच बघायला मिळालं, मी स्वतःच ते अनुभवलेलं आहे. म्हणजे ही छत्रम इतक्या जनकल्याणाचं कार्य करतात असं आपल्याला दिसून येतं. याशिवाय या राजांना अश्वपरीक्षेत, गजपरीक्षेत, पक्षी अवलोकनात फार रस होता. अश्वांचा त्यांचा अभ्यास फार दांडगा होता. घोड्यांची उंची कशी असावी, किती असावी, कोणती त्याची शुभ लक्षणं कोणती, अशुभ लक्षणं कोणती, कोणता घोडा आपल्याला विजय मिळवून देईल, याची सगळी माहिती जी आहे ती माहिती त्यांना होती आणि त्यातून त्यांचं ग्रंथसंपदा तयार झालेली आहे. गजशास्त्र प्रबंध हा जो ग्रंथ आहे त्यामध्ये ती माहिती आलेली आहे. जनकल्याणाकडे काही राजांचं दुर्लक्ष झालेलं नाही आहे. त्यांनी हे छत्रम उभारलेली आहे. या छत्रममधून अनेक प्रकारची जनहिताची कार्य चाललेलं होतं असं आपल्याला दिसतं. या छत्रमला जोडून आरोग्यशाळा होत्या, शिक्षण संस्था होत्या आणि तंजावरमध्ये बघा पाण्याची अडचण त्यांनी लक्षात घेतली आणि मग घरोघरी पाणी पोचावं म्हणून शिवगंगा जो तलाव आहे त्या तलावामधून एका जलसूत्राच्या द्वारे पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जायचं. अनेक विहिरी खोदलेल्या आहेत त्यांनी, तलाव बांधलेले आहेत, मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि विशेष म्हणजे राजा अगदी नियमितपणे राज्यामध्ये दौरा काढायचा आणि रयतेच्या काय अडचणी आहेत काय नाही हे ते समजून घ्यायचा. म्हणजे बघा की काळाची पावलं ओळखून काळाबरोबर चालणारा हा राज्यकर्ता आहे. त्यांनी म्हणजे त्यांचं हे विद्वत्ता, त्यांचं ग्रंथसंग्रहाचं वेड, त्यांची ग्रंथसंग्रह ग्रंथां वाचनाची आवड, हे सगळं केवळ तंजावर पुरतंच प्रसिद्ध होतं असं नाही, तर त्याची ख्याती युरोपात पसरलेली होती. आणि इंग्लंडची जी रॉयल एशियाटिक सोसायटी आहे त्या रॉयल एशियाटिक सोसायटीनी या राजांना आपल्या सोसायटीचं सन्मान्य सभासदत्व दिलेलं होतं. हा एकमेव राज्यकर्ता आहे की ज्याला रॉयल एशियाटिक सोसायटीचं सन्मान्य पद, सन्मान्य सभासदत्व मिळालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या कार्याचा एक कायमस्वरूपी असा ठसा त्यांनी उमटून ठेवलेला आहे. या तंजावरला पूर्वेचं व्हेनिस म्हणतात. म्हणजे व्हेनिस शहराने जसं कलेची फार मोठी देणगी दिली तसं या तंजावरांनी, तंजावर संस्थानांनी फार मोठी देणगी कलेची आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणूनच या तंजावरचा अभ्यास केल्याशिवाय मराठेशाहीचा अभ्यास पूर्ण होत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि ह्या सरफोजी राजा द्वितीय यांनी आपला कायमस्वरूपी निर्माण झालेला ठसा यावर निर्माण केलेला आहे.